नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गजानन भवर, सर्वज्ञ कृषी केंद्र, जवळ कृषी रोड, हिंगोली. आज आपण अशा एका तणनाशकाबद्दल बोलणार आहे जे की मार्केटमध्ये 2 ते 3 वर्षापूर्वीपासून विकत आहेत आणि तणनाशकाचं नाव आहे IILचं हॅचिमॅन. तर IILच्या हॅचिमॅनमध्ये दोन कंटेन येतात. एक कंटेन म्हणजे इमिजाथायपर 15% आणि क्युझॉल्फॉप इथाईल जे येतं 7.5%. हे दोन्ही कंटेन सोयाबीनमध्ये, तुरीमध्ये, त्यानंतर मूग उडीदामध्ये आणि भुईमुगामध्ये चालतात. आणि या हॅचिमॅन या औषधाने दोन प्रकारचे तण मरतात, एक गोल पानाचं आणि दुसरं गवतवर्गीय. दोन्ही तण मरण्याची प्रोसेस इथं चांगली होते. दुसरी गोष्ट, हे तणनाशक मारल्यानंतर सोयाबीनमध्ये कोणत्याच प्रकारचा ट्रेस येत नाही किंवा हानी पोहोचत नाही. याने 100% ही तणं मेल्या जातात. दुसरी एक गोष्ट अशी आहे, चांगली गोष्ट आहे जी की हे तणनाशक पेरणी झाली तेव्हापासून 8 दिवसापासून 22 दिवसापर्यंत 100% वापरण्यास योग्य आहे. तिसरी एक गोष्ट अशी आहे की हे तणनाशक वापरताना शेतकऱ्याला जास्त काही आरबळ्याची गरज नाही. कारण आहे की याच्यामध्ये फक्त दोनच सॉल्वंट येतात, एक म्हणजे तणनाशक आणि दुसरं हे दुसरं सॉल्वंट. तर यानं काय करायचं, हे जे तर एका 5 लिटर 6 लिटर डब्यामध्ये, म्हणजे डब्यानं पाणी घेताना 6 लिटर डबे करायचे आणि हे 7 लिटरवर तयार करायचं आणि एका डब्यामध्ये सॉल्वंट तयार करायचं. आणि सॉल्वंट तयार केल्याच्यानंतर हे जे येतं पंपामध्ये टाकता वेळेस अर्धा पंप पाण्यानं भरायचा आणि तयार केलेलं सॉल्वंट जे आहे तणनाशकाचं ते टाकायचं आणि टाकल्यानंतर जे येतं वरून पुन्हा अर्धा पंप मारून भरून टाकायचा. त्याच्यानंतर जे येतं आपल्या वावरा एकरी याचा जे येतं 7 पंप तयार करायचे आपल्याला आणि 7 पंप एका एकरमध्ये 175 ml हे औषध गेलं पाहिजे, त्याच्याकडे लक्ष राहू द्यायचं. धन्यवाद.